मार्केटमध्ये फिरण्यात आलेला आहे, सरप्राईज व्हिजिट सारखं झालेलं आहे, काय कारण त्याच्यामागचं काय सांगा?
नाही, आमच्या रुटीन व्हिजिट होता इथे. म्हणजे आमचे अधिकारी सगळ्यांनी जे अ, योजना इथे तयार केलेली आहे, आमची जे पेट्रोलिंग राहील, सध्या मोठी संख्यामध्ये इथे लोक येतात व्हिजिट करायला किंवा खरेदीसाठी, तर ही सगळे आपण चेक करत राहतो अ, वेळोवेळी. आणि इथे सराफा बाजार असो किंवा जे दीपावलीसाठी जे साहित्य खरेदीसाठी लोक भरपूर मोठी संख्यामध्ये पूर्ण शहरामधून इथे येतात, तर ही व्यवस्था आपली चांगली आहे की नाही, किंवा जे ट्रॅफिकचं नियोजन आहे तो कसे करण्यात आलेलं आहे, आमचे जे अधिकारी अंमलदार आहेत ते कुठे कुठे आहेत की नाही, कसे ही सगळी योजना जी आपण तयार केलेली आहे ते आमची आज सगळे वरिष्ठ अधिकारी आम्ही इथे आलो होतो, चेकिंग वगैरे केली आणि सध्या एकदम कंट्रोलमध्ये आहे सगळी परिस्थिती. आणि पुढे जसे जसे अ, लोकांच्या आवाजाही इथे जास्त होईल त्याप्रमाणे अजून आम्हाला थोडा बंदोबस्त स्ट्रेंथन करावा लागेल, यासाठी आमची आज इथे व्हिजिट होती.
सर, याच्यामध्ये पाहिलं आहे आपण की अशा वेळेस दिवाळीचा माहोल आहे, अशा वेळेस चोरांना सक्रिय होण्याचा चान्स सर्वात जास्त असते. अशा वेळेस कोणत्या पद्धतीने आपला बंदोबस्त राहणार आहे सराफा मार्केटमध्ये, काय सांगा?
सराफा मार्केट असो किंवा इतर जे आहेत सगळ्या, कारण तीन चार मोठे मोठे इथे बाजार आहे जे भरतात आणि बा बाकी जे विक्रेते आहे ते पण फुटपाथवर पण येतात आणि त्याच्यामुळे इतर अडचण होतात. ही सगळी गोष्टी आपण बघतो आहे. आणि स्पेशली जे सराफा बाजार तुम्ही म्हणाले तर तिथे आमची व्यवस्था आहे. तिकडे जे सराफा असोसिएशन त्यांच्यासोबतही आमची मीटिंग झालेली आहे, आमच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्यासोबत मीटिंग केलेली आहे की असा कुठलाही अनुचित माणूस जर दिसला किंवा अनुचित प्रकार काही घडला तर त्याच्याबद्दल माहिती देणे त्यांची जिम्मेवारी आहे. आणि कसे आपण जे त्यांचे सी सी टी व्हीची व्यवस्था असो किंवा इतर पार्किंगची व्यवस्था त्यांच्याकडून जे आहे आम्हाला जे अपेक्षित आहे ते व्यवस्थित आहेत की नाही हे सगळं आपण इथे आज चेक करतो आणि त्यांच्या त्यांना सूचना देण्यात आली.
सर, दुकानही लागलेले आहे, अशा वेळेस फटाका व्यापाऱ्यांना किंवा चिल्लर विक्री करणाऱ्यांना काय आव्हान देण्यात आलं आहे, कशा प्रकारचं प्रोटेक्शन त्यांच्याकडनं घेण्यात येतं, काय सांगा?
त्याच्यासाठी जे नियम आहेत ते नियमांबद्दल त्यांना सांगण्यात आलेलं आहे. जसे जिथे मोठी संख्यामध्ये ते बसलेले किंवा बाजार आहे तिथे त्यांनी फायर एक्सटिंग्विशर वगैरे ठेवलेले आहेत की नाही, बाकी जे त्यांचे वाहन आहे त्याचे पासून लांब आहेत का, बाकी त्यांनी काय जे आगळीक जे असतात ते असे कुठलाही मटेरियल तिथे ठेवलेला तो नाही आहे, हे सगळी आम्ही त्यांना जे सूचना देण्यात आलेली आहे. आणि तसेच कुठलाही जर असं पालिकेलाही सुद्धा सांगण्यात आलेलं आहे आणि त्यांची जी व्यवस्था आहे ती त्यांनी आपल्या वतीने केलेली आहे.